नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आपण मुंबईमध्ये आहोत आणि मित्रांनो आज आपण जाणार आहोत बोरिवलीला, जो विश्व विपश्यना पॅगोडा गोराईला आहे तिकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण दिवसभर तिकडे विश्व विपश्यना पॅगोडामध्ये जे आहे जे पाहायला मिळेल आपल्याला ते पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत बोरिवलीला. आपल्याला बोरिवलीला जावं लागेल प्रथम, तर आपण डायरेक्ट भेटू बोरिवलीला. चला व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. बघा मित्रांनो, आता आपण ते बोरिवली स्टेशनला उतरलो. बघा पश्चिम रेल्वेचं बोरिवली स्टेशन आहे बघा, इकडे पाहू शकतो आपण बघा. आणि आता आपल्याला इकडून बाहेर जायचं वेस्टला आणि तिकडून आपल्याला रिक्षा किंवा बस असतात गोराईला जायला, तिकडे आपण रिक्षा पकडणार आहोत. तर चला जाऊया आता आपण. पाहू शकतो आपण बोरिवली स्टेशन आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण बोरिवली स्टेशनवरून शेअर रिक्षाने आलो. बघा इथपर्यंत आपल्याला शेअर रिक्षा सोडतात आणि एका माणसाचे 20 रुपये घेतात ते. आणि बघा इकडे आता आपल्याला जेटीकडे जायचं आहे. तिथून बघा इकडे आपण जेटीकडे जाणार आहोत. शेअर रिक्षा आपल्याला इथपर्यंत सोडतात बघा, 20 रुपये घेतात बोरिवली स्टेशनवरून. आणि चला आता आपण जाऊया जेटीकडे.
इकडे साईडला.
बघा इकडे जेटीकडे जायचा रस्ता आणि इकडे बघा इकडे तिकीट काउंटर आहे. चला आता आपण तिकीट काढून घेणार आहोत. बघा इकडे तिकीट काढून घेणार आहोत.
बघा मित्रांनो, आता आपण फेरीचं तिकीट काढलं आहे बघा. रिटर्न तिकीट 100 रुपये आहे, एका माणसाचे 100 रुपये रिटर्नचे फेरीचे. आणि आता आपण निघतोय तिकडे जायला बघा. तिकडे लोक निघालेत बघा, तिकडे जायचं आपल्याला फेरीसाठी, फेरी बोटसाठी. तर चला जाऊया आता पुढे. बघा मित्रांनो, आपण चाललोय आता फेरी बोटकडे. बघा इकडे बघा पक्षी आहेत, सफेद सर्व दिसतात. इकडे बघा बीच आहे, हे खाडी, गोराई खाडी आहे बघा. आणि इकडे बघा हे सर्व पक्षी आहेत सर्व बघा. आणि आपण चाललोय तिकडे बघा, होड्या आहेत सर्व तिकडे, बोट. बघा मित्रांनो, तिकडे पॅगोडा दिसतोय बघा, तिकडे आपल्याला जायचं आहे बघा. आणि इकडे सर्व जेटे बघा, बोट आहे तिकडे सर्व. आणि बघा इकडे पक्षी बघा, बोट का येते बघा तिकडून. तो तिकडे लांब पॅगोडा दिसतोय, तिकडे आपण जायचं. आणि बघा पूर्ण पक्षी बघा, हे बघा. आणि हे बघा पाहू शकतो आपण बघा. आणि इकडे बघा बोटीसाठी लाईन लागले. चला जाऊया आपण पण लाईन मध्ये उभे राहूया. आणि बघा आता आपला गोराई जेटी पासून ते पॅगोडाकडे जाण्याचा प्रवास सुरू झाला बघा. आपण बोटीने निघालोय आणि आता आपण बघा इकडून जेटीवरून निघाले बोट बघा, पाहू शकतो. आणि आता आपण निघालो पॅगोड्याकडे. बघा समुद्रातील छान असं वातावरण गोराई खाडीमधील बघा पाहू शकतो आपण. आणि तो बघा तिकडे लांब असा पॅगोडा दिसतोय सुंदर. बघा मित्रांनो, पॅगोडा बघा सुंदरसा चमकतोय आणि त्याचा बघा प्रतिबिंब पाण्यामध्ये देखील पडलंय बघा. आणि आता आपण जवळजवळ पोहोचतोय इकडे, खूप छान वाटतंय बघा. आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत. आणि बघा आपण तिकडून आलो गोराई जेटीवरून.
बघा मित्रांनो, फायनली आपण बोटीचा 10 मिनिटाचा प्रवास करून इकडे उतरलो आहोत पॅगोडा साईडला. आणि बघा आता सर्व आपण निघालो, चालत बघा मागून देखील माणसं येतात बघा बोटीमधून उतरून, आणि पुढे देखील चालले आहेत बघा तिकडे पॅगोडाच्या साईडला. बघा छान असा समुद्र आहे बघा, आणि त्याच्या पलीकडे तिकडे सुंदर असा पॅगोडा दिसतोय. चला जाऊया आता आपण तिकडे. बघा मित्रांनो, फायनली आपण पॅगोडाच्या परिसरामध्ये पोहोचलोय बघा. आपण तिकडून आलो बोटीवरून आणि बघा आता आपल्याला इकडे जायचं आहे बघा. हा सर्व परिसर आहे, गार्डन टाईप आहे बघा. आपण जाणार आतमध्ये, चला बघूया आतमध्ये. तुम्ही देखील व्हिडिओ कंटिन्यू राहा. बघा छान अशी सजावट आहे. बघा मित्रांनो, इकडे मॅप आहे पॅगोडाच्या परिसरात बघेल बघा. तिकडे दाखवलं आहे वॉटर किंगडम, त्याच्यानंतर बर्ड पार्क इकडे आहे बघा या साईडला, त्यानंतर स्टाफ एंट्री इकडे आहे आणि ग्लोबल विपश्यना पॅगोडा बघा इकडे एंट्री आहे बघा, इकडे लाईन लागले. आणि इकडे आहे ते बर्ड पार्क आणि वॉटर किंगडम आहे बघा. नंतर आपण तिकडे जाणार, आधी आपण इकडे जाणार आतमध्ये. तर चला इकडे जाऊया. इकडे बघा चेकिंग आहे, पाहू शकतो आपण चेकिंग आहे इकडे सर्वांची. बघा इकडे सर्व दुकान आहेत नाश्त्याची वगैरे, आपण इकडे नाश्ता वगैरे जेवण वगैरे घेऊ शकतो काय पाहिजे तर. आणि आता आपण जाणार आतमध्ये बघा इकडे.
मायले मिसल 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 पाव खायची.
बघा मित्रांनो, पॅगोडाकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि बघा इकडे शांतता आहे सर्व, आपण पाहू शकतो बघा शांतता क्षेत्र आहे सर्व बघा. आणि सर्व लोक बघा निघाले आहेत पुढे. तर बघा मित्रांनो, फायनली आपण पॅगोडावर पोहोचलोय बघा इकडे. आणि तिकडून प्रवेशद्वार आहे बघा, एंट्री आहे तिकडून बघा इकडे. आता आपण जाणार आहोत आतमध्ये, तर चला जाऊया पॅगोडा बघायला. आणि तिकडून एंट्री आहे, चला तिकडून जाऊया. बघा इकडे लिहिलेलं आहे बघा विश्व विपश्यना पॅगोडा, तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे ग्लोबल विपश्यना पॅगोडा. तर चला आता आतमध्ये जाऊन एंट्री करूया आपण. आणि हा पॅगोडा पूर्ण आता फिरणार आहोत आपण, त्याच्याविषयी माहिती देखील घेणार आहोत. बघा हे पॅगोडाचे प्रवेशद्वार आहे. आणि बघा आता आपण पाहू शकतो बघा सुंदर अशी कलाकृती आहे बघा, छान असं रंगरंगोटी देखील आहे. आणि बघा नक्षीकाम बघा देखील एकदम एक नंबर आहे एकदम. आणि आपण आता इथून प्रवेश करणार आहोत आतमध्ये बघा, आणि आतमध्ये जाणार आहोत पॅगोडा बघायला.
मेल फीमेल पढ़ के जाओ.
बघा इकडून एंट्री आहे आणि इकडे चेकिंग देखील आहे. बघा इकडे बॅग वगैरे चेक केला जातो बघा इकडे, आणि आतमध्ये प्रवेश मिळतो. तर बघा मित्रांनो, आपण आता मुख्य पॅगोडाच्या परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे बघा. आणि आता आपण हा पूर्ण जो परिसर आहे तो फिरणार आहोत. आणि बघा इकडे आहे घंटा मिनार, तर आपण तिकडे पाहूया जाऊन. बघा मित्रांनो, आपण पाहतोय आणि बघा इकडे लिहिलेलं आहे की गुंजे वाणी धरम की धरती और आकाश. बघा इकडे घंटा मिनार आहे, तिकडे बघा लिहिलेलं आहे. बघा केवढी मोठी घंटा आहे. आणि आता आपण वरती जाणार आहोत, या साईडने वर जायचं आहे आपल्याला. बघा इकडे बोर्ड सुद्धा लावलेला आहे घंटा मिनारचा, बेल टॉवर. तर चला आता वर जाऊन आपण बघूया. बघा मित्रांनो, आता आपण इकडे जाणार आहोत. बघा एक घंटा अटारी आहे बघा इकडे, आणि इकडे पण दिलेलं आहे बघा, बजा नगाडा धरम का गुंजे चारो ओर. बघा इकडे घंटा अटारी आहे बघा, ही पाहू शकतो आपण. आणि बघा मित्रांनो, आता आपण जातोय मुख्य पॅगोड्याकडे वरती. बघा बघा मित्रांनो, विश्व विपश्यना पॅगोडा म्हणजेच ग्लोबल विपश्यना पॅगोडा हा मुंबईतील गोराई येथे उभारण्यात आलेला जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. आपण पाहू शकतो. बघा इकडे हत्ती आहे बघा. आणि बघा आता आपण पुढे चाललोय. इकडे देखील बघा इकडे मॅप आहे, नेमकं काय काय आहे ते मुख्य प्रवेशद्वार वगैरे, इकडे पॅगोडा हे सगळं दाखवलेलं आहे. आणि चला आता आपण पुढे चाललोय. बघा पूर्ण पॅगोडा आपण फिरणार आहोत.
बघा मित्रांनो, बुद्धांच्या स्मृतिचिन्हांची जपणूक करण्यासाठी 2000 वर्षात प्रथमच हा पॅगोडा बांधण्यात आलेला आहे. तसेच विपश्यना ध्यानधारणेची ओळख व्हावी म्हणून याची निर्मिती केलेली आहे. बघा, सुंदर अशी निर्मिती आहे आणि जगातील हा सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. बघा, पर्यटक देखील भरपूर असे आलेले आहेत बघण्यासाठी पॅगोडा. बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील 7 आश्चर्य निवडली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये जून 2013 मध्ये निवडण्यात आलेल्या महाराष्ट्रातील 7 आश्चर्यापैकी हा विश्व विपश्यना पॅगोडा हा प्रथम क्रमांकावरती आहे आणि याची रचना देखील सुंदर आहे बघा, त्यामुळेच हा प्रथम क्रमांकावरती आहे. बघा मित्रांनो, हे ध्यान कक्ष आहे आणि इकडे शांतता आहे. इकडे कॅमेरा किंवा मोबाईलला बंदी आहे, तरी पण प्रयत्न करूया, जर दाखवलं तर आपण पाहूया. बघा मित्रांनो, इकडे धम्मचक्र बगीचा आहे. आता आपण जाणार वरती बघायला. बघा, चक्र आहे, धम्मचक्र प्रवचन चक्र आहे बघा. बघा, छान असं फिरतंय बघा. आणि इकडे देखील पर्यटक देखील आहेत बघा, फोटो वगैरे काढत आहेत त्या चक्राबरोबरती, पाहू शकतो आपण. अशोक चक्र आहे बघा.
हॅलो दादा.
बघा इकडे हा बगीचा आहे, गार्डन टाईप आहे बघा. इकडे कारंजे देखील आहेत बघा, छान असे बघा इकडे पाहू शकतो आपण, कारंजे वगैरे आहेत इकडे. आणि बघा लोक इकडे फोटो वगैरे काढत आहेत. सुंदर असं नयनरम्य दृश्य आहे बघा. आणि बघा मित्रांनो, इकडे अशोक स्तंभ आहे, अशोक पिलर. तर चला आपण जाऊया अशोक स्तंभाकडे. पाहू शकतो आपण बघा अशोक स्तंभ, आपली राजमुद्रा आहे बघा अशोक स्तंभावरती पाहू शकतो.
बघा मित्रांनो, आपण हा पॅगोडा फिरतोय आणि बघा या पॅगोडाची सुंदरशी रचना आहे, अगदी नयनरम्य आहे बघा. आणि मित्रांनो, या पॅगोडाच्या बांधकामास सुरुवात झाली होती इसवी सन 2000 मध्ये आणि तो बांधकाम पूर्ण झालं होतं इसवी सन 2008 मध्ये, म्हणजे जवळजवळ 8 वर्ष या पॅगोडाचं काम चालू होतं. बघा सुंदर कलाकुसरीने बघा पॅगोडा तयार केलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील 7 आश्चर्यापैकी हे पहिलं आश्चर्य आहे आपल्या मुंबईमधील. बघा छान असं. तर बघा मित्रांनो, आपण इकडून आलो पॅगोडा बघायला आणि बघा इकडून पूर्ण पॅगोडा बघा, तिकडून पूर्ण आपण फिरून पॅगोडाच्या मागच्या साईडने पूर्ण सर्व तिकडून आपण फिरून आलेलो आहोत. आणि बघा इकडून आपण आलो आणि आता आपण पुन्हा तिकडून खाली जाणार आहोत. बघा इकडे बघा एक्झिट मध्ये निकास आहे आणि आता आपण इकडे जाणार आहोत. बघा इकडे बघा सर्व गौतम बुद्धांच्या. बघा मित्रांनो, आता आपण पॅगोडा बघून बाहेर आलेलो आहोत आणि बघा इकडे वॉटर पार्क, वॉटर किंगडम आहे आणि बर्ड पार्क आहे, परंतु त्याचं तिकीट आहे ना भरपूर आहे. ते एका माणसाचं बर्ड पार्कचं 600 रुपये आहेत आणि वॉटर किंगडमचं 1350 रुपये आहेत. खूप महाग आहे, त्यामुळे आपण गेलो नाही तिकडे. बघा इकडे आपण जाऊ शकतो, जर कोणाला जायचं असेल तर जाऊ शकतो. तिकीट आहे बर्ड पार्कचं एका माणसाचं 600 रुपये आणि वॉटर किंगडमचं 1350 रुपये एका माणसाचं तिकीट आहे. तर बघा इकडे आहे ते. आणि आता आपण परत जाणार आहोत परतीच्या मार्गाला. बघा इकडे ते जाऊया, आता बघूया कोणती बोट भेटते ते आपल्याला पुन्हा. तर बघा मित्रांनो, आपण पाहिलं की पॅगोडामध्ये आपण सर्व कशा आपण विश्व विपश्यना पॅगोडा पाहिला बघा मित्रांनो. आणि आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे बघा. आणि आता आपण निघालोय बघा, इकडे सर्व माणसं बघा निघतात. बघा बोट आता नाही आहे, गेलेली आहे एक आणि आता दुसरी येईल तेव्हा आपण दुसऱ्या बोटमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की बोरिवलीमध्ये गोराईचा जो विश्व विपश्यना पॅगोडा आहे तो आपण पाहिला. त्याच्यामध्ये जे आपल्याला पाहायला दाखवण्याचा प्रयत्न मी केला तुम्हाला, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल मित्रांनो. मित्रांनो, या पॅगोड्यामध्ये येण्याचा खर्च जो आहे तो आपला प्रथम आपण जर आपल्याला यायचा असेल तर आपण पश्चिम रेल्वेचं बोरिवली स्टेशनवरती आपण उतरावं लागतं आपल्याला. त्यानंतर तिथून वेस्टला आल्यानंतर आपल्याला गोराई बस डेपोमध्ये येणारे बस देखील असतात किंवा रिक्षा देखील असतात, शेअरिंग रिक्षा असतात. बस खूप वेळा उशिरा उशिरा, त्यामुळे मी रिक्षाने आलो. बघा रिक्षाचं एका माणसाचं 20 रुपये तिकीट आहे गोराई जेटीपर्यंत यायचं, म्हणजे जाऊन येऊन तुमचं रिक्षा 40 रुपये होणार. त्यानंतर जेटीने आपल्याला इकडे यावं लागतं, त्या जेटीचे आपले रिटर्नचा तिकीट आहे 100 रुपये, म्हणजे रिक्षाचे 40 रुपये आणि जेटीचे 100 रुपये.
अशा प्रकारे आपण 150 रुपयामध्ये कमीत कमी खर्चामध्ये आपण इकडे येऊ शकतो आणि हा पॅगोडा पाहू शकतो. मित्रांनो, तुम्ही देखील पाहिलंच असेल, छान असं बघण्यासारखं आहे, शांतता देखील आहे इकडे, बरेच पर्यटक येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुमचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. मित्रांनो, चला थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.